यंदा 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. या श्रावण महिन्यात नक्की किती श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि ते कोणकोणत्या तारखेंना आलेले आहेत आणि त्याचबरोबर आणखीन कोणते विशेष योग श्रावण महिन्यात जुळून आलेले आहेत, सगळ्याच गोष्टी जाणून घेऊयात. तर मंडळी, 5 ऑगस्टला सुरू होणारा श्रावण महिना संपणार आहे 31 ऑगस्टला आणि या काळामध्ये 4 श्रावणी सोमवार असणार आहेत. त्यांच्या तारखा याप्रमाणे 5 ऑगस्ट, 12 ऑगस्ट, 19 ऑगस्ट व 26 ऑगस्ट हे असणार आहेत यंदाचे 4 श्रावणी सोमवार. 4 श्रावणी सोमवार आहेत, त्यामुळे अर्थातच 4 शिवामूठ वाहिल्या जातील, 5वी शिवामूठ वाहिली जाणार नाही. त्याचबरोबर यंदा मंगळागौरी कधी कधी असणार आहे, तर मंगळागौरींचं पूजन केलं जाईल 6 ऑगस्टला, 13 ऑगस्टला, 20 ऑगस्ट व 27 ऑगस्टला. तसेच 9 ऑगस्टला असणारे नागपंचमी व 19 ऑगस्ट रोजी असणारे राखी पौर्णिमा. श्रावण मासातले मुख्य आकर्षण म्हणजेच श्रीकृष्णांचा जन्मसोहळा, तो असणारे 26 ऑगस्ट रोजी आणि 27 ऑगस्टला साजरा केला जाईल गोपाल काळा. यंदा ज्योतिषशास्त्रानुसार 1 सोडून 9 शुभ संयोग श्रावणामध्ये जुळून आलेले आहेत. त्यामुळेच तर यंदाच्या श्रावणामध्ये केलेली उपासना निश्चितच रूपाने खास असणार आहे. श्रावणामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने मनोकामना स्फूर्ती होते, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. ही पूजा वाचिक नाही तर शारीरिक व मानसिक असायला हवी. त्यासाठी उपासनेचं बळ असायला हवं. शिव उपासनेचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये शिवलीला व्रताचे पठण करणे, शिवकथा ऐकणे, त्याचबरोबर शिव महापुराण वाचन, शिवस्तोत्राचे पठण करणे, त्याचबरोबर शिवकवच, शिवमहिमा व महामृत्युंजय मंत्राचे पठण करणे असे अनेक प्रकार येतात. प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामुठीची पूजा तर केली जाते. प्रत्येकाने शिवामूठ व्हावी. श्रावणामध्ये याप्रमाणे भगवान शंकरांची पूजा केल्याने मन शुद्ध होते, बुद्धी शुद्ध होते, शरीरातील रोग व दोष दूर होतात, तसेच युक्तीला चांगले आरोग्य लाभते व दीर्घायुष्याची प्राप्ती होते. या श्रावणामध्ये जे 4 श्रावणी सोमवार येतात त्यांपैकी पहिला श्रावणी सोमवार आहे 5 ऑगस्टला आणि त्या दिवशी तांदूळाची शिवामूठ वाहिली जाईल. दुसरा श्रावणी सोमवार आहे 12 ऑगस्टला आणि त्या दिवशी तिळाची शिवामूठ वाहिली जाईल. तिसरा सोमवार आहे 19 तारखेला आणि त्या दिवशी वाहिली जाईल मुगाची शिवामूठ. चौथा श्रावणी सोमवार येतोय 26 तारखेला आणि याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. हा अत्यंत सुंदर योग जुळून आलेला आहे आणि या दिवशी शिवामूठ वाहिली जाईल जवसाची. श्रावणात पाळावयाच्या गोष्टी म्हणजेच श्रावणात मांस व मदिरा यांचे सेवन करू नये. त्याचबरोबर आवर्जून श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या घरी सत्यनारायणची पूजा करू शकता किंवा घरच्या घरी श्री नवनाथ भक्तीचे पारायण करू शकता किंवा गुरुचरित्राचं पारायण करू शकता किंवा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र या ग्रंथाचेही पारायण देखील करू शकता.
श्रावण मासामध्ये भगवान शंकरांची मनोभावी पूजा करावी. बेलपाने तसेच भगवान शंकरांना प्रिय असणारी वस्तू आवर्जून अर्पण कराव्यात. आता श्रावण महिन्यामध्ये शिवपूजनाला एवढे महत्त्व का आहे किंवा शिवपूजनाने नक्की काय लाभ होतो? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अविवाहित आहात आणि लग्न जमवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्ही श्रावणामध्ये शिवपूजन अवश्य करा. यामुळे शिवशंकरांच्या आशीर्वादामुळे मनासारखा जोडीदार मिळतो असे सांगितले जाते. तुम्हाला शनिदोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या ग्रहदोषाने तुम्ही त्रस्त असाल तर श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना जल नक्की अर्पण करा. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या दोषातून मुक्तता होते असंही सांगितलं जातं. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व अजूनही तुम्ही गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.